Our hearts beat to the city streets.
आम्ही सगळेजण चाललोय shegaon ला. shegaon ची trip काढली आहे मी आणि आम्ही चारी भावंड आणि फॅमिलीसोबत चाललेलो आहोत shegaon ला.
We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher.
2-3 दिवसाची trip आहे आणि आम्ही निघालोय आता उद्या सकाळी, संध्याकाळी आता रात्रीची 10ची ट्रेन आहे आणि सकाळी साधारणतः 4 वाजता shegaon ला जाते.
The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
तर Chiku, जागा भेटली तुला?
We wanna chase the night, wanna dance to the light, pull stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be.
हाय हाय, आम्ही पोचलेलो आहे shegaon ला. आणि बघायलाच इतकं छान आहे, म्हणजे मग आतलं का छान नसणार?
<laughs> तेव्हा चिकू बघ कशी चालतीये.
We lay awake in bed. Got so loud as the hours We're gonna do it all
काय झालं? कुणाची आजी आहे श्रवण?
माझी.
नाही, आमची आहे.
माझी.
नाही, तू तर रात्री आला होता.
माझी.
तुझी आजी कशी?
हा.
हा, तू रात्री चढला ना ट्रेन मध्ये?
हा.
हा, तू रात्री चढला की नाही? किती वाजता चढला तू ट्रेन मध्ये?
पण रात्री चढलो.
तू मग तुझी आजी कशी? आम्ही आधी चढलोय, मग आमचीच आजी आहे.
ए, आमची.
विठ्ठलाची मूर्ती आहे. आम्ही लय फोटो काढले मागच्या वेळेस इथं. पण 4ला उतरलो होतो पहाटे.
रूम भेटायची खूप कमी.
<laughs> असू द्या, असू द्या, चला. श्रवण, आपण इथं का बसलोय?
कारण की माझ्या आई आणि पप्पा
हरवलेत का?
नाही, रूम बुक करायला गेले.
हा, रूम बुक करायला गेलेत तुझे मम्मी पप्पा आपल्याला सगळ्यांसाठी?
हा. हा. हा.
नाही भेटली तर
भेटणार भेटणार म्हणा.
भेटणार, पण थोड्या वेळाने भेट.
भेटणार नक्की? हो का? तू आधी आलेला होता इथं?
त्याला थोडा वेळ म्हणजे 3 तास कमीत कमी.
तू किती वेळा आलाय श्रवण इथं? नाही, 3-4 वेळा आलेला आहे तो. हा, तुला आठवतं तरी का?
आठवतोय, 2 वेळा आलेला आहे का नाही?
आपण आलो होतो, आपण आलो होतो बघ एकदा, त्याच्यानंतर तू अजून एकदा आलता.
मी मागच्या वेळेस.
2022 मध्ये आलो बघा आपण.
तू पण आला होतास.
2023 मध्ये पण आलतो इथं.
22ला आलतो का आपण?
22ला आलतोच, पण 23ला पण आलो आणि 24ला आलो.
हां. हो का? चिकू, तू फर्स्ट टाइम आली ना?
उपास कुणाचा नाही.
आहे ना, शनिवार आहे त्यांचा. सगळेजण गेले चहा प्यायला आणि मी नाश्ता करायला. मला नाश्ता नाही करायचा आहे, त्यामुळे मी इथेच बसली. रूम भेटायला अजून टाईम आहे. 9:30 वाजता जवळजवळ रूम भेटते आणि त्यानंतर मग आम्ही रूममध्ये जाऊया. पण तोपर्यंत आता बाहेरच बसलेले, ब्रश वगैरे झालेलं आहे आमचं आणि ज्यावेळेस रूम भेटेल त्यावेळेस मग त्या रूममध्ये जाईल आणि दर्शनाचं बघू. एकतर त्यानंतर जाऊयात, नाहीतर मग उद्या सकाळी जाता येईल दर्शनाला. पण आता इथं आलेलो आहे shegav ला आणि बाहेर इथं आनंद विहारमध्ये आलेलो आहे. ॲक्च्युली आम्ही आनंद विहारमध्ये येऊन बसलेलो होतो थोडा वेळ. मग आता सगळ्यांनी ब्रश वगैरे करून घेतला, सगळेजण चहा नाश्त्याला गेलेले आणि मी इकडे बसले इथे सामानाजवळ ठेवलेले आणि मग मी इथंच बसलेली आहे.
इथे का म्हणून वाटून बघ, हो, शेजारनं आपल्या कोण आहे ते बघायला
आम्ही आलेलो आहोत या रूममध्ये.
बंधू, चला वरती आपण.
रूम खूप छान आहेत आणि स्वच्छ पण आहेत.
हो, दिली तुमची बहीण तुमच्याकडे.
बरं बरं बरं, हाय हाय.
का बहिणी संग आता काय करता काय माहिती, गप्पा मारते रातभर.
पाण्याचाच आवाज काय करता ती करा.
रातभर गप्पा मारते का काय करते काय.
बॅग घ्या.
हाय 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 हाय.
हा बेबी.
चलो.
पप्पा, बॅग घ्या आपली.
हा घेतो.
आत्ताशी रूम भेटली आहे, आता रूममध्ये आलोय. आम्ही एक रूम घेतली आणि सगळे जेंट्स एकाच रूममध्ये आहेत.
ही पण तिकडं मध्ये.
काय पाहिजे?